nashikच्या येवला शहरात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून अपूर्ण पोलीस बळाचा फायदा घेत चोरट्यांनी बंद घरावर आपला मोर्चा वळवला आहे. पटेल कॉलनी भागात सेवानिवृत्त शिक्षक प्रभाकर पवार हे कुटुंबियांसोबत तीर्थयात्रेला गेले असताना बाथरूमच्या खिडकीतून चोरट्यांनी आतमध्ये प्रवेश करत घरातील रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने तसेच टीव्ही सेट आणि अंगणात लावलेली कार असा लाखो रुपयांचा ऐवज चोरून नेला आहे. दरम्यान पवार कुटुंब बाहेरगावी असल्याने एकूण किती मुद्देमाल चोरी गेला हे पोलीस तपासात सिद्ध होईल. या परिसरातील नागरिकांनी पोलिसांचा बंदोबस्त वाढवावा, येवला शहराला पोलिसांची संख्या वाढवावी अशी मागणी केली आहे.
मी पटेल कॉलनी रहिवासी. गेल्या अनेक महिन्यापासून पटेल कॉलनी चोऱ्याचं प्रमाण वाढलेलं आहे. रात्री चोर बिनधास्त चोरी करतात आणि चोरांचा अजून तपास लागलेला नाही. पोलिसांची गस्त असणे गरजेचं आहे. पोलीस संख्याबळ कमी जरी असले तर पोलीस संख्याबळ वाढून घेऊन कॉलनीवासियांचे रक्षण करावं हे कॉलनीच्या वतीने विनंती करतो.
मी अनिल कायस्थ, पटेल कॉलनीतील रहिवासी बोलतो. आमच्या कॉलनीत बऱ्याच दिवसापासून चोऱ्यांचे प्रमाण फारच वाढलेले आहे. इथं पोलीस बंदोबस्त अपुरा असल्या कारणामुळं गस्त इथं होत नाही. आत्ताच काल रात्रीच पवार गुरुजी हे तीर्थ यात्रेसाठी बाहेरगावी गेलेले असल्या कारणामुळे घरी कोणी नव्हते. या संधीचा लाभ उठवून चोरांनी त्यांची वॅगनर गाडी व बाथरूममध्ये प्रवेश करून आतील काही सामान चोरून नेलेले आहे. ते पवार गुरुजी इथे नसल्यामुळे आतील काय काय वस्तू गेलेल्या आहे याचा काही सांगता येत नाही ते आल्याशिवाय. तरी पोलिसांनी याचा त्वरित तपास करावा, बंदोबस्त करावा, गस्त वाढवावा ही नम्र विनंती.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.